आणि आणि मी आणि मी दीड कोटी डिफेंडर आणल्याचं जे बोलल्या गेलं ती डिफेंडर तर अजून मला माहिती नाही मी कुठं आणली आणि कुठं ठेवली पण आज बुलढाण्यात एक डिफेंडर आलेली आहे एका कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर आज दाखल झाली आहे ती डिफेंडर कोणाची आहे आणि कोणत्या कॉन्ट्रॅक्टच्या बाबतीमध्ये ते कमिशन कोणाला मिळालं याचा शोध पत्रकारांनी घ्यावा मुख्यमंत्र्यांनी चौकशी नाही नाही मुख्यमंत्र्यांचा विषय नाही मुख्यमंत्र्यांच्या महाराष्ट्राचे काम पडले हे तर इथलाच आपला आय बी करू शकतो डिफेंडरची बरीच चर्चा होते आणि भाजप जिल्हाध्यक्ष म्हटलं की मला तर माहीत नाही मी तर घेतली नाही डिफेंडर पण काल एक बुलढाण्यात डिफेंडर आली आहे आणि ती डिफेंडर एका कॉन्ट्रॅक्टरनं दिली आहे ती काय कोणत्या कमिशननं दिली आहे एकदा विचार झाली पाहिजे ज्यांनी आरोप केला पहिली गोष्ट तर त्यांनी काय हरामाचं कमंट ठेवलं आहे कोणाला सांगायची गरज नाही मी त्याला काही उत्तर देत नाही पण तो जी गाडी आहे ते निलेश ढवळे हा कंत्राटाराच्या आधी माझा नातेवाईक आहे आणि माझा पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि दीड कोटी रुपयाचं कर्ज त्यांनी त्याच्यावर काढलेलं आहे आणि जी गाडी त्याने आधी आम्हाला म्हणजे त्याने लिजेंडर गाडी होती ती गाडी विकली आणि त्याचं डाऊन पेमेंट घेऊन म्हणजे शंभर टक्के कर्जावर त्याची ती गाडी आहे त्याच्यात काय चर्चा करायचं किंवा आरोप कौतुक करायचा विषय आहे त्या गाडीवर एम एल एचा सिंबॉल पण टाकलेला एम एल ए सिंबॉल माझ्या अनेक कार्यकर्त्यांनी टाकलेत आता जोपर्यंत प्रति माझ्या मी मा त्याला म्हटलं जरा डिफेंडर गाडी मला पण आकर्षण होतं मला पावते जरा दिवस असतो मला वापरून तेवढ्या करताना सिंबॉल आहे त्याच्यावर वाटलं तुम्हाला त्या गाडीमध्ये बसून असं काय नाही सगळ्या गाड्या आहेत काय त्यात काय फरक नाही विचारत म्हणतात की कोणत्या कमिशन मधून त्या कुत्र्याला काय उत्तर द्यायची गरज नाही मला तुम्ही अनेक पक्षांमध्ये गेले त्याच्यानंतर शिवसेनेत आले मला मला उपरे म्हणून काही फायदा नाही असं ढोपरे आहेत म्हणतात उपऱ्या म्हणजे एखाद्या पक्षाचा जो राष्ट्रीय पक्ष आहे अशा पक्षाला ज्याने चार पक्ष सोडले आणि तो त्याला जबाबदारी दिली तो त्याची भूमिका मी उपरीच भूमिका म्हणेन ना ती काय मूळ भाजपची म्हणणार आहे ते म्हणले की मागच्या वेळेला पण मा युती तुटली होती अरे मागच्या वेळा युती तुटली त्याच्यामुळे ज्या सीटा पडल्या ते पुन्हा होणे म्हणून तर आमचं म्हणणं आहे ना की मागच्या वेळेला जर युती नसती तोडली तर माहिती निवडून आली असती